कराड तालुका शालेय शासकीय कुस्ती स्पर्धा आणि या कुस्ती स्पर्धेचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आजच्या या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी कराड तालुका क्रीडा अधिकारी सौ संगीता जगताप मॅडम देखील उपस्थित आहेत. त्याचबरोबर सर्व प्रमुख पाहुणे. कराड तालुका शालेय शासकीय कुस्ती स्पर्धेचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा सर्व मान्यवरांच्या हस्ते आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आजच्या या कुस्ती स्पर्धेचं भव्य दिव्य असं नियोजन आदर्श विद्यामंदिर हणबरवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा, सन्माननीय विक्रमसिंह काळभोर सर व त्यांचे सर्वच जीवाभावाचे सहकारी, त्यांचं शिक्षण मंडळ यांच्या मार्फत केलं गेलेलं आहे. अतिशय भव्य दिव्य असं नियोजन आहे आणि उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. समाधिशाली गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्प, शिल्पकार हो सारे कल्प, जीवन या समरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा
चा मुजरा.
हा मानाचा मुजरा.
अतिशय जबरदस्त या ठिकाणी स्वागत गीत केलेलं आहे या सर्व मुलींनी. यशवंत शिक्षण प्रसारक मंडळचे आदर्श विद्यामंदिर हणबरवाडी सर्व विद्यार्थिनींनी या ठिकाणी स्वागत गीत अतिशय चांगल्या पद्धतीत.
सुश्राव्य अशा ईशस्तवन आणि स्वागत गीतानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक आणि
क्षेत्र मोरोबा आणि सांजावली मातेच्या कुशीत वसलेलं एक आदर्श गाव आणि त्या आदर्श गावामध्ये संस्थेनं 2000 साली स्थापन केलेलं आदर्श विद्यामंदिर हणबरवाडी या विद्यालयामध्ये आज दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी तालुकास्तरीय शासकीय कुस्ती स्पर्धा 2025-26चं नियोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अश्वमेध मल्टीपर्पज हॉल या पटांगणामध्ये, या हॉलमध्ये आज या ठिकाणी 17 वर्ष, 14 वर्ष आणि 19 वर्षाखालील फ्रीस्टाईल मुले यांचं मैदान किंवा मॅटवरच्या कुस्त्यांचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या नियोजनामध्ये खरं तर हा कुस्ती हा मातीशी जुळलेला खेळ आहे, पारंपरिक खेळ आहे आणि याचं आयोजन करत असताना
सन्माननीय मुख्याध्यापक विक्रमसिंह काळभोर सर सर्वांचं स्वागत करतायत, मार्गदर्शन करतायत.
आणि सचिव सन्माननीय दिलीपराव शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही नियोजन केलं. हे नियोजन करत असताना.